आपण कोरामध्ये एवढी व्हरायटी विकतो, कोरामध्ये वेगवेगळी व्हरायटी पण बनवून पण मी घेतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपण सेल्फ विकल्या, विदाऊट बॉर्डर विकल्या आणि वेगळं काही जास्त पाहिजे असेल तर हे एक नवीन कॉन्ट्रास्टमध्ये कोरा आलंय आणि हँडलूम सिल्क असणार आहे ही कोरा साडी, लक्षात घ्या. कोरामध्ये एकदम नवीन ट्रेंडिंग व्हरायटी आहे कॉन्ट्रास्टमध्ये. भरपूर जणांच्या कमेंट होत्या आणि आ- येऊन पण गिराईक गेले किंवा आम्हाला कॉन्ट्रास्ट कोरा पाहिजे, तर नवीन कलेक्शन भरपूर आलंय. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. प्युअर हँडलूम कोरामध्ये कॉन्ट्रास्ट, त्याच्यामध्ये कलर तर हा एवढा सुंदर आहे हा, म्हणजे शोधून पण मिळणार नाही असा कलर असणार आहे हा. काय सुंदर आहे बघा ही साडी. आणि कोरा एक सांगतो बघा, मी ह्या कोरा वगैरे घेणारा वर्ग आहे ना, जास्त एक्सप्लेशन, जास्त मला सेल्समॅनशिप, जास्त ह्याच्यामध्ये काही सांगायचं असं काही नाहीये. घेणारा वर्ग पण छानच असतो. यामध्ये मी एक्स्ट्रा काही सांगणार नाही ह्या साडीमध्ये, कारण एक्सक्लुझिव्ह मध्ये एक्सक्लुझिव्हच ही साडी असते. आता हा असणार आहे ब्लाऊज पीस, सुंदर आहे बघा, हे पदर वगैरे बघा. आणि मेन म्हणजे ह्या साडीचे <coughs> काठ बघा कॉन्ट्रास्टमध्ये किती सुंदर आहेत आणि प्रॉपर तुम्हाला हँडलूम म्हणजे हँडलूमच व्हरायटी येणार आहे. ज्यांना कोणाला कोरा एक्सक्लुझिव्ह आणि कॉन्ट्रास्ट वगैरे शोधत असाल तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट या. ह्याच्यामध्ये कलर्स, डिझाईन्स, व्हरायटी, ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला सगळे पेस्टल बघायला भेटणार आहेत, लक्षात यायचे. खूप सुंदर साडी आहे, लाईट वेट असते आणि मेन म्हणजे तुम्हाला वरती सोड खोचायला वगैरे काठ नसतात, म्हणजे पूर्ण असं छान आहे, म्हणजे सॉफ्ट पण असतं. आणि सगळ्याचं असतं किंवा कोरा फुगतं का, तर ॲक्च्युली प्युअर हँडलूम सिल्क घेतल्यानंतर तुम्हाला एक टक्का ही साडी फुगत वगैरे काहीच नाहीये. कारण सगळ्यात जास्त की कोरा फुगते फुगते फुगते, तुम्ही सेमी दीड दोन हजाराची कोरा घेतल्यानंतर शंभर टक्के फुगणार आहे, कारण तुम्ही ते रेट पण तसे देताय. पण हे हँडलूम कोरा तुम्हाला एक टक्का फुगत नाही. ही साडीचा लुक बघा, ओव्हरऑल लुक एक्सक्लुझिव्हच असणार आहे आणि कॉन्ट्रास्ट पहिली वेळेस आलंय. हवंय नक्की या, लिमिटेड एडिशन असतं, त्याच्यात काय भरपूर तेवढा तुम्हाला साड्या नाही, पण ज्यांना भेटल्या त्यांच्याकडे हे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन राहतं. हे असं कलेक्शन आहे, आपण एवढे पैसे पण देतो, त्याच्यामुळे आपल्या कपाटात आहे तर दुसऱ्याच्या अंगावर तुम्हाला बघायला भेटणार नाही. असं कलेक्शन असतं, म्हणजे ह्या साड्यामध्ये कॉपी वगैरे येत नाही, हे असं कलेक्शन आहे. त्याच्यामुळे नक्की या, व्हिजिट करा, कारण कोरामध्ये छान नवीन आणि युनिक कॉन्ट्रास्टमध्ये व्हरायटी आलेली आहे. व्हिडिओ एवढा शेअर करा की नवीन कलेक्शन आहे आणि ह्या घ्यायच्या असतील तर नक्की आपल्या शॉप नितीन वस्त्र निकेतनला व्हिजिट करा. एक नंबर कलेक्शन आलंय कोरामध्ये, विदाऊट हे कॉन्ट्रास्ट, विदाऊट कॉन्ट्रास्ट ते पण आपल्या आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आपले रील कोण बघितले नसतील ते एकदा रील चेक करा. विदाऊट कॉन्ट्रास्ट कोरा ते पण आहे, पण हे कॉन्ट्रास्ट नवीन आलंय, छान आहे आणि हँडलूम सिल्क असणार आहे. घ्यायचे असेल तर नक्की या, छानच आहे.